माढ्यात विजयसिंह मोहिते पाटील कुटुंबाने भाजप विरोधात बंड. पुण्याचे आयुक्त अमितेश कुमारचे तृतीयपंथीयांच्या सिग्नलवर पैसे मागण्याचे कडक निर्बंध. अमेरिकेतल्या शिकागो शहरात सीटबेल्ट न लावलेल्या एसयूव्ही चालकावर झाडल्या गोळ्या. पंढरपूर तालुक्यातील खर्डी येथे जुगार अड्ड्यावर छाप्यात पाच जण ताब्यात. धैर्यशील मोहिते पाटील यांचा राजीनामा तर रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भूमिकेकडे जिल्ह्याचे लक्ष. नाशिकच्या सातपुरात परप्रांतीय गुंडाने दहा वर्षीय मुलीचा विनयभंग, युवकाविरुद्ध गुन्हा दाखल. मराठा आरक्षणावरून मोहोळ तालुक्यातील खंडाळी वडवळ भाजपचे राम सातपुते यांचा कार्यक्रम उधळला. वंचितकडून धाराशिवच्या आखाड्यात उतरले बार्शीचे आंधळकर. डोंबिवलीत शाळेच्या मुलांना ड्रग्ज विकणाऱ्या पासष्ट वर्षीय महिलेला अटक आणि पंढरपूर पोलिसांची कारवाई. शेगाव दुमाला येथे पिस्टलसह दोन लाख रुपये जप्त, माढ्याच्या तरुण ताब्यात.